Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विनापरवाना बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल स्वतःजवळ बाळगल्याप्रकरणी रणजित प्रल्हाद सरतापे, वय 34, राहणार म्हसवड, तालुका माण, सध्या राहणार औंध, तालुका कठाव, जिल्हा सातारा यास पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी त्याच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि दुचाकी असा 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. विटा येथील शाहूनगर येथे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत ही कारवाई झाल्याने शहरात खळबळ उडाली. सातारा जिल्ह्यातील म्हसवड, तालुका माण येथील संशयित रणजित सरतापे हा विनापरवाना बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन विटा येथील नेवरी रस्त्यावरील शाहूनगर फलकाजवळ थांबला असल्याची माहिती विटा पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकातील राजेंद्र भिंगारदेवे आणि श्रीकृष्ण सरगर यांना मिळाल्यानंतर पथकाने शाहूनगर येथे सापळा लावला. विट्याचे पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण विभागातील हवालदार अमोल पाटील, राजेंद्र भिंगारदेवे, सचिन खाडे, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबे वाघ, किरण पाटील, अमोल कदम, महेश देशमुख, अक्षय जगदाळे, श्रीकृष्ण सरगर, आदेश केदार, रमेश कुंभार यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस आल्याची माहिती मिळताच संशयित सरतापे याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्याच्यावर झडप घालून त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल सापडले. पोलिसांनी त्याला तात्काळ अटक करून देशी बनावटीचे पिस्तूल आणि दुचाकी असा सुमारे 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.